नमस्कार, मी ईश्वर काळे, आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण असे अपडेट बघणार. अपडेट म्हणजे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पीय केलेला निधी विवरित करण्याबाबतचा एक नवीन जी आर आला आहे. त्या नवीन जी आरमध्ये आपण महत्त्वपूर्ण अशी माहिती असणार, ती माहिती आपण इथं बघणार. तुम्ही इथं बघू शकता, अंगणवाडी सेवक व अंगणवाडी मदतनीस यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यांच्यासाठी एकूण एकशे त्रेसष्ट कोटी निधी एवढा विवरित करण्याबाबतचा एक जी आर आलेला आहे. तर ते जी आरमध्ये आपण इथं माहिती बघणार. तुम्ही बघू शकता की तुम्हाला हा जी आर जरा पाहिजे नसेल तर तुम्हाला महाराष्ट्र शासन जी आर वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला हा संकेत क्रमांक बघायचा आहे. हा संकेत क्रमांक इथं तुम्ही टाकून हा जी आर इथं डाउनलोड करू शकणार. तर त्यापूर्वी माझ्याकडे हा जी आर आहे, तो हा जी आर आपण इथे बघूया. अशा पद्धतीने हा काही जी आर आहे. तुम्ही इथे बघू शकता, अंगणवाडी सेवक व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी विवरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. इथून बघता बघू शकता, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग या अंतर्गत निघालेला हा जी आर आहे. तुम्ही इथं बघू शकता, खाली आल्यानंतर इथं हा जी आर सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निघालेला जी आर आहे. तिथून बघू शकता शासन निर्णय काय झाला, आपण इथं महत्त्वाची माहिती इथं बघूया. तुम्ही इथं बघू शकता, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा यो योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विविध कालावधी निधी प्राप्त होत नसल्याने अंगणवाडी सेवकाचे मानधन नियमित अदा करणे शक्य होत नव्हते. तर त्या याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन सात दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकाचे मानधनाची अर्थसंकल्प केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य प्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तुम्ही तर बघू शकता की खाली की महत्त्वाची माहिती, सदर शासन निर्णयाने अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे दोन हजार डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्ट रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकमांना क्रमांक चार मध्ये दर्शवलेल्या एकूण रुपये तुम्ही इथं बघू शकता एकशे त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस कोटी एवढा निधी विवरित करण्या विवरित खर्च करण्या शासन मान्यता देण्यात आलेली आहे. तुम्ही आणखी खाली महत्त्वाची रूप रुपये लाखात इथं तुम्ही बघू शकता. इथं लेखाशीर्षक संगणक सांकेत उद्दिष्ट इथं बघू शकता. इथं बावीसशे छत्तीस पोषण आहार बघू शकता. इथं दोन पोषक अन्न व पेय यांचे वितरण इथं बघू शकता. इथं एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम, त्याचबरोबर झिरो आठ झिरो एक एकात्मिक बाल विकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च इथं तुम्ही बघू शकता. केंद्र हिस्सा साठ टक्के इथं असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही विद्यमान तरतुदी सन दोन हजार चोवीस पंचवीस करता इथं बघू शकणार. तुम्ही यापूर्वी वितरित निधी बघू शकता. तुम्ही बघू शकता अशी माहिती या आदेशान्वये विवरित करण्यात आलेला इथं असलेला निधी तुम्ही इथं तुम्ही या याच्यामध्ये बघू शकता. त्यानंतर इथं आपण खाली येऊया. इथून बघू शकता हा जी आर आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरील प्रमाणे उपलब्ध देण्यात आलेले निधी विविध पद्धतीने खर्च करण्याबाबतची कारवाई यासाठी हा जी आर आहे. तुम्ही इथं बघू शकता, सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक इथं आपल्याला दिलेला आहे. तुम्ही बघू शकता, दिनांक तीस दहा दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात आलेला आहे. हा जी आर जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर तुम्हाला सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर तुम्हाला जावं लागेल. या संकेतस्थळावर हा जी आर इथं उपलब्ध होणार आहे. त्या संकेतस्थळावर गेल्यानंतर तुम्हाला हा मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा संकेत क्रमांक टाकून तुम्हाला हा जी आर डाउनलोड करता येईल. तुम्ही या जी आरबद्दल सविस्तर माहिती इथं बघू शकता. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. हा जी आर तुम्ही डाउनलोड करून यामध्ये तुम्ही तुम्ही तुमची सविस्तर माहिती इथे बघू शकता. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता.